गणेशोत्सव सुरू होताच फुलांचे दर वाढलेले असून निशिगंध फुलाचा दर एक किलोला अडीचशे रुपयेवरून तेराशे रुपयेपर्यंत पोहोचला असल्याने गणेश भक्तांना पूजा महाग पडत आहे. साताऱ्यात ठिकठिकाणी विविध जातीची फुले विक्रीसाठी आली असून गणपती पूजनासाठी लागणाऱ्या फुलांचे दर गगनाला भिडल्यामुळे तीस रुपयांचा हार आता शंभर रुपयाच्या घरात गेला आहे. सातारा शहरात पुणे मार्केट येथून मोठ्या प्रमाणात फुलांची आवक असली तरी या फुलांचे दर मात्र सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर पोहोचले आहेत.
अ, माझं नाव समज चिखलकर आहे. माझा फुलाचा व्यवसाय आहे. पहिलं गणपतीच्या म्हणजे गणपतीच्या अगोदर फुलांचे दर ही दोनशे अडीचशे रुपये होते गुलछडीचे. आत्ता हजार बाराशे रुपये झालेत. पहिला हार दहा रुपयाला असायचा, आता तीस चाळीस रुपयाला विकायला लागते हार. काय परवडत पण नाही आणि काय ग्राहकांना पण फटका बसतोय महागाईचा. आता काय सण आहे म्हणल्यावर कस्टमर घेत आहे गणपतीमुळं.
किती दिवसात या- हा दर वाढलाय आता?
हे आता एक चार तारखेपासून चार तारखेपासून दर सातशे आठशे, आज तेराशे रुपये दर आहे, तेराशे का बाराशे रुपये दर आहे.
पूर्वी किती होता?
अं, पूर्वी गणपतीच्या अगोदर एक दोनशे तीनशे रुपये दर असायचा.
तो बाराशेवर गेला आता.
बाराशे बाराशे परवा दिवशी सोळाशे रुपये काहीतरी झाला गणपतीच्या गणपती बसायच्या अगोदर सहा तारखेला.